आज महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचे आम्ही सर्व पदाधिकारी, विशाल देवकर असतील व इतर सर्व कार्यकर्ते असतील सांगली जिल्ह्याचे, आम्ही एस टी महामंडळामध्ये आमचे सुरक्षा रक्षक घ्यावेत यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी त्यांना आम्ही निवेदन दिलंय की ॲज पर the law तुमची आस्थापना आमच्याकडे रजिस्टर आहे आणि तुम्ही आमचे सुरक्षा रक्षक घेतले पाहिजेत. परंतु त्यांना काही शासकीय अडचणी असं त्यांनी सांगितलं. परंतु आम्ही सांगितलं की आम्ही त्यासाठी उपोषण करणार आहे, पण त्यांच्या अडचणी अशा आहेत की त्यांच्या सेंट्रल गव्हर्नमेंटकडून, स्टेट गव्हर्नमेंटकडून अडचणी आहेत, महाव्यवस्थापकांची अडचण आहे आणि त्यांच्याकडून ते पत्र आल्याशिवाय ते पुढे कारवाई करू शकत नाही, कारण यांच्या हातामध्ये काही नाही आहे, कारण हे महामंडळ आहे. आज इथले आम्ही सुरक्षा अधिकारी असतील, कामगार अधिकारी असतील, यांच्याशी आम्ही भेट घेतली आणि सविस्तर चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलंय की जर महाव्यवस्थापकाने आम्हाला सांगितलं तर आम्ही सुरक्षा रक्षक जरूर घेऊ, नाहीतर घेणार नाही, कारण की ॲज पर the त्यांच्या लॉनुसार ॲग्रीमेंट करणं बंधनकारक आहे. फक्त आम्ही सांगितलं की आमचं मंडळ स्वायत्त आहे आणि कुठल्याही प्रकारचं ॲग्रीमेंट आम्ही करणार नाही. तरी त्यांनी सांगितलंय की तुम्ही महाव्यवस्थापकाचं पत्र आणा, आम्ही सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी तुमचं डिप्लॉय करू. आज या ठिकाणी जे आपण बेमुदत उपोषण म्हटलं होतं, विशाल देवकर आणि त्याच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी ठेवलं होतं, आपण काही काळासाठी हे स्थगित करतोय, कारण की त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय की आम्ही तुमचे गार्ड डिप्लॉय करू, फक्त आम्हाला महाव्यवस्थापकाचं पत्र हवंय. त्यामुळे त्यांनी दिलेला प्रतिसाद आज चांगली चर्चा झाली, त्यांच्याबरोबर आज अर्धा तास एक चांगली सकारात्मक चर्चा झाली. या चर्चानुसार आता त्यांनी मुजावर साहेब जे आपले सहाय्यक कामगार आयुक्त आणि मंडळाचे अध्यक्ष आहेत सांगली जिल्ह्याचे, त्यांच्याशी त्यांनी बोलणं केलेलं आहे आणि आगामी काळात आम्ही मंडळाचे गार्ड घेऊ. फक्त प्रशासकीय स्तरावरच्या ज्या अडचणी आहेत त्या तुम्हाला दूर कराव्या लागतील आणि त्यासाठी आम्हीही प्रयत्न करण्यासाठी तयार आहोत. त्यामुळे आज चर्चा अंती आज विशाल देवकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी आणि महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ संलग्न भारतीय मजदूर संघाच्या कार्यकर्त्यांनी जे उपोषण आज या ठिकाणी करणार होते, सुरू केलं होतं, ते आपण तात्पुरतं स्थगित करत आहोत. आगामी काळात जर आमच्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही तर मोठ्या संख्येने तीव्र स्वरूपात या ठिकाणी आम्ही आंदोलन करू, असा इशारा आम्ही एस टी महामंडळाला दिला आहे. एस टी महामंडळ ही आमची आस्थापना आहे, आमचे सुरक्षा रक्षक तिकडे पाहिजेत, आमचे गार्ड तिकडे पाहिजेत, मंडळाकडे नोंदीत आस्थापन आहे. असं असतानाही तुम्ही जर आमचे गार्ड घेत नसाल तर हा ही तुमच्यावरती कारवाई होऊ शकते, तुमच्यावरती प्रॉसिक्युशन होऊ शकतं, तुमच्यावरती खटले दाखल करू शकतात. मेस्को हे जर या ठिकाणी असेल तर मेस्कोचा एक दर्जा वेगळा आहे. ज्या ठिकाणी बंदूकधारी हवे त्या ठिकाणी मेस्को डिप्लॉय करा, पण आमचे लाठीधारी या ठिकाणी योग्य आहेत. हा आमचा जिल्हा आहे, आमच्या जिल्ह्यातील तरुणांना रोजगार मिळावा या भावनेनं, आणि आज कित्येक जण वेटिंगला आहेत, पूलवरती आहेत, त्यांना रोजगार कधी मिळणार? त्यामुळे आज आम्ही सर्व सुरक्षा रक्षक महासंघाचे कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र आलोय. आगामी काळात जर न्याय मिळाला नाही तर अतिशय प्रखर आंदोलन करू अशी एक ग्वाही आणि असा इशारा या एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना आज देऊन आलोय. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी तात्पुरतं हे उपोषण आम्ही स्थगित करतोय असं या ठिकाणी मी जाहीर करतो आणि सर्वांना विनंती करतो की आगामी काळात असाच पाठपुरवठा इतर आस्थापना बाबतीत घेऊ. शासकीय तंत्रनिकेतन असेल किंवा कुठलीही आस्थापना जी मंडळाकडे रजिस्टर आहे, अशाच प्रकारचा त्या ठिकाणी त्याचा पाठपुरावठा घेऊ आणि आजचं उपोषण या ठिकाणी स्थगित करतो असं जाहीर करतो. भारत माता की जय, वंदे मातरम. धन्यवाद.